एका मुलीने ठरवलं होतं अभिनय करायचं. आज ती मराठी इंडस्ट्रीची शान बनली आहे. ती म्हणजे आहे sonali kulkarni. तर चला जाणून घेऊया सोनाली कुलकर्णीचा प्रवास. सोनालीचे पूर्ण नाव सोनाली मनोहर कुलकर्णी आहे. सोनालीचा जन्म अठरा मे एकोणीसशे ब्याऐंशी रोजी लष्करी छावणीमध्ये तिचा जन्म झाला. सोनालीचे वडील हे महाराष्ट्रीयन आणि आई पंजाबी होती आणि आईचे नाव सविंदर कुलकर्णी असे होते. तिचा लहान भाऊ अतुल सुद्धा चित्रपटसृष्टीमध्येच काम करत आहे. सोनालीचे शाळेतील प्राथमिक शिक्षण हे आर्मी स्कूल मधून झाले आहे आणि शाळेमध्ये असतानाच sonali kulkarni शाळेतील वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये भाग घ्यायचे. सोनाली कुलकर्णीला बालपणापासूनच नाचायची आवड होती आणि बालपणापासून ती नृत्य कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यायची.
कधी कसा कुठे मला तुझा छंद लागला, असा कसा बाई मला तुझा रंग लागला, छंद लागला तुझा छंद लागला.
सोनालीने आपले कॉलेजचे शिक्षण फेरग्यूस कॉलेजमधून केलं आहे आणि सोनालीने फेरग्यूस कॉलेजमधून पत्रकारितेची पदवी मिळवली. इंदिरा स्कूल ऑफ कम्युनिकेशन येथून रेडिओ आणि टीव्ही कम्युनिकेशनमध्ये तिने मास्टर्स केले आहे. sonali kulkarni मराठी, हिंदी, पंजाबी आणि इंग्लिश या भाषा उत्तमरित्या बोलते. सोनाली कुलकर्णीने वयाच्या चार ते पाचव्या वर्षीमध्ये तिने व्यावसायिक कार्यक्रमाला सुरुवात केली. पुण्याच्या ग्रुप्समध्ये ती जॉईन झाली आणि त्यांच्यासोबत ती अनेक कार्यक्रम केले. बालपणापासूनच sonali kulkarni करिश्मा कपूर, श्रीदेवी यांना पाहत आली आहे आणि त्यामुळेच तिची अभिनय क्षेत्रामध्ये आवड निर्माण झाली. वयाच्या चौदा ते पंधरा वर्षी असताना सोनालीला एफ टी I I मध्ये जाण्याचा सल्ला दिला आणि जेव्हा ती एफ टी I I ला गेली तेव्हा तिला पण वाटलं नृत्यापेक्षा मला अभिनय क्षेत्र हे खूप चांगलं दिसत आहे. त्यामुळे तिचा अभिनय क्षेत्रामध्ये कल आणखी वाढला. सोनाली कुलकर्णीचं पहिलं कमर्शियल शूट प्रसाद ओक यांच्यासोबत होतं आणि त्यानंतर सोनालीने अनेक रॅम्प शोज देखील केले. त्यानंतर सोनाली कुलकर्णीने ऑडिशन्स द्यायला सुरुवात केली आणि त्यामध्ये तिची निवड झाली एका मराठी मालिकेसाठी. ई टी व्ही मराठीवरील मालिकेमध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि सोनाली कुलकर्णीला तिच्या पहिल्याच मालिकेत विक्रम गोखले यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली. मालिकेचे नाव हा खेळ संचिताचा आहे. खेळ संचिताचा मालिका करत असताना अनेक गोष्ट शिकण्याची संधी मिळाली आणि त्यानंतर सोनाली कुलकर्णीने गाढवाचं लढणं या चित्रपटामध्ये एका गाण्यासाठी तिला कास्ट केलं गेलं.
इंद्र दरबारी नाचे सुंदरी, इंद्र दरबारी नाचे सुंदरी.
पण तिला प्रमुख भूमिकेमध्ये आपण पहिल्यांदा पाहिलं ते म्हणजे बकुळा नामदेव घोटाळे या चित्रपटातून. आणि या चित्रपटामागे एक गमतीशीर गोष्ट देखील आहे. sonali kulkarni पुण्याला जायला निघाली होती तेवढ्यात चेंबूरच्या जवळ तिला अंकुश चौधरीचा फोन आला आणि त्याने सांगितले केदार शिंदे एक नवीन चित्रपट बनवत आहेत आणि त्यांना नवीन चेहरा पाहिजे आहे. त्यानंतर केदार शिंदे आणि सोनाली कुलकर्णीची आर के फिल्म्स अँड स्टुडिओमध्ये भेट झाली आणि सोनालीचा चेहरा पाहताच केदार शिंदे म्हणाले, तू माझ्या सिनेमाची बकुळा, असं म्हणत सोनालीची चित्रपटासाठी निवड केली. सिनेमासाठीच तिला झी गौरवचा पुरस्कार देखील मिळाला. हा अवॉर्ड शो झाल्यानंतर रवी जाधव यांनी सोनाली कुलकर्णीला नटरंग या चित्रपटासाठी विचारले. या चित्रपटामध्ये काम करण्यास तयार झाले आणि हाच नटरंग सिनेमा सोनाली कुलकर्णीच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट ठरला, कारण ह्या चित्रपटामुळे सोनाली kulkarni Maharashtra भर खूप फेमस झाले होते आणि तिचं अप्सरा आली हे गाणं जगभर गाजलं आणि आजही हे गाणं प्रेक्षक मनापासून ऐकतात.
हो कोमल काया की मोह माया पुनव चांदन न्हाले, सोन्यात सजले रुप्यात भिजले, रत्न प्रभात नुल्याले. नटली थटली जशी उमटली, चांदणी रंग महाले. मी यौवन भिजली पाहून थिजली, इंद्रसभा भवताली.
झपाटलेला दोन, क्षणभर विश्रांती असे अनेक चित्रपट तिने केले. रिलीज झालेल्या हम्पी या चित्रपटातून सोनाली कुलकर्णीने अभिनयाची एक वेगळीच साईड दाखवली. चित्रपटसृष्टीमध्ये एकचीही ओळख नसतानाही सोनाली कुलकर्णीने मराठी चित्रपटसृष्टीमध्ये आपली एक वेगळीच ओळख निर्माण केली. आणि आता सध्यामध्ये सोनाली कुलकर्णीचं कुणाल बेंदोडकर सोबत लग्न देखील झालं आहे. सोनाली कुलकर्णीची तुम्हाला कोणती भूमिका आवडते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब जरूर करा चॅनलला आणि मी कृष्णा घेतो रजा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.